चातुर्मास लवकरच सुरू होतोय, पण हा चातुर्मास सुरू होण्याआधी जर तुम्हीही धातूचा कासव आपल्या घरात आणलात तर नक्कीच तुमच्या घरात श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद कायम टिकून राहतील. होय, कारण श्रीहरी vishnu यांचा दुसरा अवतार म्हणजे कुर्मा अवतार, म्हणजेच कासवाचा अवतार. शिवाय चातुर्मास हा काळ श्रीहरी विष्णूंच्या विश्रांतीचा काळ मानला जातो आणि याच काळात त्यांची विशेष कृपा मिळवण्यासाठी धातूचा कासव घरात ठेवणं शुभ मानलं जातं. कारण कासव पृथ्वीला स्थिरता देणारा आहे, त्यामुळे घरात स्थैर्य, शांतता आणि समृद्धी येते. याचबरोबर धातूचा कासव घरात ठेवल्यास वास्तुदोष, विशेषतः दक्षिण पश्चिम दिशेचा दोष कमी होतो असं सांगितलं जातं. एवढंच काय तर चातुर्मासाच्या काळात चांदीचा किंवा पितळेचा कासव Lakshmi मातेच्या मूर्तीखाली ठेवल्यानेही Lakshmi दीर्घकाळ टिकते आणि धनवृद्धी होते असं सांगितलं जातं. धातूचं कासव हे आध्यात्मिक दृष्टिकोनातून अतिशय प्रभावशाली उपाय मानला गेलाय. म्हणूनच चातुर्मास सुरू होण्याआधी ही एक शुभ वस्तू आपण घरात आणल्यास नक्कीच भगवान श्री हरी vishnu आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला लाभतात आणि घरात स्थैर्य, समृद्धी आणि शांतता येते असं सांगितलं जातं.